आज दोन हजार दोन हजार पंधरा केलं होतं मी ऍडव्होकेट शिवम निंबाळकर मी मूळ फिरवली कडनं हजर झालो आहे दोन आरोपींना आणलं होतं जे आरोपी नंबर एक होते सासरे म्हणजे मैताचे सासरे आणि दीर यांना आज हजर केलं होतं पाच दिवसाची पोलीस कस्टडी दिली आहे अठ्ठावीस तारखेपर्यंत कुठली कारण काय कारण सांगितलं रिमांडची कारण अशी आहे की आज पहिल्याच पी होतं त्यांचं तर तपास करणं त्यांच्याकडनं बाकी आहे काय माल मुद्देमाल जप्त करणं बाकी आहे परत अजून कुणी कुणी मदत केली हे पण तपास करणं पोलिसांना बाकी आहे ते पण कारण पोलिसांनी सांगितलं अजून त्याच्यामध्ये कोण कोण अजून आरोपी निष्पन्न होतील का त्याचा पण तपास करायचा आहे त्याच्यासाठी पण कारण पोलिसांनी मागितली आहेत आणि असं करून निरबार कोर्टाने पोलीस कस्टडी एक्सटेंड करून पाच दिवसाची पोलीस कस्टडी अठ्ठावीस मधलेच कारण आहेत की त्यांना तपास करायचा आहे मुद्देमाल जप्त करायचा आहे जे इंजरीज आहेत मैतावर जे इंजरीज आहेत ते इंजरीज कुठल्या वेपन झाले ते वेपन पण जप्त करायचे आहे आणि या सगळ्या गोष्टीचा तपास पोलिसांना करायचा एक नवीन कलम पोलिसांनी ऍड केलेले नेमकं काय ते आहे आणि याच्यामध्ये एक नवीन कलम एकशे अठरा चा ऍड केलेला आहे एकशे अठरा मला वाटतं एक चा ऍड केलेला आहे कलम याच्यामध्ये तपास अजून चालू आहे अजून जसा तपास होईल तसं काय काय निष्पन्न होईल त्याच्यावर अजून सेक्शन जाण आत्महत्येच प्रवृत्त केलं की कुणाचा कशा पद्धतीने येतो तर आता तपास चालू आहे त्या गोष्टी काय आता सांगता येणार नाही की पहिलीच पी होती अठ्ठावीस तारखेपर्यंत तपास अजून चालेल आणि पुढच्या पीसी मध्ये काय कारण येतात ते आपल्याला काय लागतं त्याचं याच्यात काहीच या पीसी मध्ये त्याचं काहीच आर्ग्युमेंट नाही झालं किंवा ते कारण पण नव्हतं त्याच्या बाबतीत आपण पुढे जाणार आहोत त्याच्या बाबतीत आता मला काही सांगता येणार होता हुंडा रिकवर करायचा आहे का अजून हुंडा रिकवर करायचा फॉर्च्युनर गाडी रिकवर केलेली आहे बाकीची अजून काही जे गोष्टी आहेत ते पण रिकवर करायचे यापूर्वी ज्या तीन जणांना सव्वीस पर्यंत कोठड मिळाली होती त्यावेळेस काय झालं आणि या दोघांची परत अठ्ठावीस पर्यंत होऊ शकते त्या तिघांची पीसी ऑलरेडी सव्वीस तारखेपर्यंत त्यांना पीसी दिलेली आहे या दोघांना आज हजर केलं तर त्यांना अठ्ठावीस पर्यंत पी सी दिली सव्वीस तारखेला त्यांना परत कोर्टात आणतील जे पहिले तीन आरोपी आहेत मग त्यांचे पी पुढे एक्सटेंड करतील का नाही ते सव्वीसलाच करतील शिवमिंबा आत्महत्येसाठी तर त्याबद्दल त्याच्याबद्दल काहीच मुद्दा फक्त एवढाच होता की आज जे दोन आरोपी हजर केले त्यांना पोलीस कस्टडी द्यायला पाहिजे त्यांना त्या ना दा सरकारी होतील किती दिवसांची मागितली पोलिसांनी सात दिवसाची पोलीस कस्टडी मागितली होती तोटानी पाच दिवसाची दिली ओके धन्यवाद एक वन करून घेणार